सन्माननीय महापौर साहेब, आज इथे सूरज पाटील या सन्माननीय सदस्यांनी पाण्याविषयी खूप अतिशय महत्त्वाचा असा एक विषय मांडलेला आहे. आज इथे सभागृहात प्रत्येक सभासदाने आपली प्रभागातील आणि या नवी मुंबईतील व्यथा पाण्याविषयी जी आहे ती मांडलेली आहे. महापौर साहेब, पाऊस चालू झालाय, पावसाळ्याचे दिवस चालू झाले आणि मला असं वाटतंय की आपले महानगरपालिकेची जी मालकीचे धरण आहे ते आता जसं सांगितलेलं आहे की 81% मीटर भरलेलं आहे पाणी, तर पाणी लोकांना देण्यास काही हरकत नाहीये. महापौर साहेब, किती प्रमाणात पाण्याचा साठा झालेला आहे हे जर सर्व सन्माननीय सदस्यांना व्यवस्थितरित्या समजलं तर खूप बरं होईल, कारण आम्हालाही लोकांना उत्तर द्यावी लागतात. लोक आमच्याकडे त्यांच्या तक्रारी घेऊन येतात. इथे सर्वांनाच माहिती आहे की पाण्याच्या किती समस्या झालेल्या आहेत आणि हे जर आधीच आपण केलं असतं तर आता ही वेळ नसती आली असं मला वाटतंय. महापौर साहेब, माझ्या प्रभागामध्ये मी सांगू इच्छिते की कोपरखैरणे प्रभाग क्रमांक 38 येथे आम्ही महापालिकेतर्फे माझ्या या प्रभागाला चाळ सिस्टमला सकाळी 1 तास पाणी आणि संध्याकाळी 1 तास हा बिल्डिंग एरिया आणि जे रो हाऊस एरिया आहे त्यांना संध्याकाळी पाणी मिळतं. महापौर साहेब, मी आपणास सांगू इच्छिते की आता पावसाचे दिवस चालू झाल्यावर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना भेटलो,
बोला मॅडम, बोला. सदस्य बोलतायत. हा.
आणि त्यांना आम्ही अशी विनंती केली की जर पाण्याची पातळी वाढलेली आहे तर लोकांना पाणी देण्यास काहीही हरकत नाहीये, आपण त्यांना 2 टाइम पाण्याची व्यवस्था करावी. त्यांनी आम्हाला सांगितलं की काही हरकत नाही, आम्ही जे आमचे वरिष्ठ आहेत त्यांना विचारून तुम्हाला याबद्दलची माहिती देऊ. आणि त्यांनी तसं केलं आणि माझ्या प्रभागाला 2 टाइम पाणी देण्याची व्यवस्था केली. परंतु महापौर साहेब, हे 2 टाइम पाणी जर देत आहात पण ते पाणी सुद्धा वेळेवर द्यावं आणि नियमित द्यावं असं मी सांगते. कारण सकाळी ज्या वेळेला पाणी भेटतं, सकाळी एक तर जसं सांगितलेलं आहे सगळ्यांच्या इथं तक्रारीच आहेत की आम्हाला सकाळी अलाराम लावण्याची आवश्यकता भासत नाही, कारण सकाळी सकाळी सर्वांना फोन चालू होतात की मॅडम पाणी आलेलं नाही, पाणी कधी येणार आहे. आम्हाला सकाळी सकाळी अधिकाऱ्यांना फोन करावा लागतो की अजून पाणी का सोडलेलं नाहीये.
तेव्हा ते आम्हाला सांगतात की मॅडम, जिथून पाणी पुरवठा केला जातो तिथली लाईट गेलेली आहे. मग ही काय कारणं झाली का? तुम्हाला पाणी सोडायचं नसेल तर तसं स्पष्ट सांगा, वेळेवर नसेल सोडायचं तसं स्पष्ट सांगा, कारण कशाला हवे? महापौर साहेब, मी आयुक्तांना आपल्या सांगू इच्छिते की आपण जे कारभार करतो, म्हणजे हे जे कारभार चाललेला आहे हा चुकीचा आहे. तुम्हाला जर पाणी सोडायचं नसेल तर तसं स्पष्ट सांगा, परंतु निदान ते वेळेवर तर सोडा. लोकांना कामावर जावं लागतं सकाळी सकाळी. अशा काही गृहिणी सुद्धा आहेत ज्या वर्किंग वुमन आहेत, त्यांना सुद्धा सकाळी सकाळी कामावर जावं लागतं. त्या कसं ऍडजस्ट करणार आहे सगळं? पाण्याचा प्रश्न हा लोकांच्या जिव्हाळ्याचा आहे. आयुक्तांनी या विषयाकडे चांगला एक दृष्टिकोन ठेवावा. मला माहिती आहे त्यांचे प्रयत्न चालू असतील, परंतु त्यांच्या लेवलवर ते प्रयत्न सुद्धा करतायत, परंतु जे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा याविषयी गांभीर्यपूर्वक विचार करायला हवा. महापौर साहेब, मी आपल्याला सांगू इच्छिते की माझ्या प्रभागात जो चाळ एरिया आहे तिथे पाणी, मी तुम्हाला याविषयी आधी सांगितलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा त्याविषयी मला सांगितलेलं होतं की तुम्ही पाण्याची व्यवस्था व्यवस्थितरित्या करून देसाल, फोर्समध्ये करून देसाल. मी तुम्हाला सांगते, थोडे दिवस फोर्समध्ये आलं, त्यानंतर वापस जैसे थे वैसे पाणी जसं होतं तसंच येणं चालू झालं. आता जे 2 टाइम येत आहे ते सुद्धा कमी प्रमाणात कमी दाबाने येत आहे. सणासुदीचे दिवस आहेत, लोक पाण्याविषयी अतिशय गंभीर झालेले आहेत. मी काय दोन मिनिटाचं भाषण करायला इथे उभी राहिलेली नाहीये. लोकांचे प्रश्न मी मांडते, मी माझं वैयक्तिक असं काही मत इथे मांडत नाहीये. महापौर साहेब, मी आपल्याला सांगते की जो बिल्डिंग एरिया आहे तिथे पहिले म्हणजे पावसाळ्याच्या आधी की 35 ते 40 युनिट पाणी मिळत होतं. आता तिथे 14 ते 15 युनिट पाणी मिळत आहे. लोकांच्या आम्हाला तक्रारी आल्या, मी स्वतः प्रत्यक्षदर्शी तिकडे जाऊन बघितलं, संबंधित अधिकाऱ्यांना बोलावलं, अधिकाऱ्यांना तिकडे बोलावून त्यांनी आम्हाला असं सांगितलं की या ज्या पाईपलाईन्स आहेत त्या आतून संपूर्णपणे गंजलेल्या आहेत, त्याच्यामध्ये रस बसलेला आहे.
लोकांना आम्ही सांगितलं, त्यांनी समजून सुद्धा घेतलं. शेवटी लोकांच्याही समजून घेण्याची सुद्धा एक लेवल असते त्यांची, ते किती सहन करणार? सहनशक्ती सुद्धा असते नावाची काही गोष्ट असते की नाही? लोकांना आम्ही सांगितलं, त्या लोकांनी बिल्डिंग एरियामध्ये जेवढ्या पाईपलाईन्स आहेत, माझ्या एरियामधल्या जेवढ्या बिल्डिंग आहेत त्या सर्वांनी त्यांच्या पाईपलाईन चेंज केल्या बिल्डिंगच्या. आता बिल्डिंगच्या पाईपलाईन चेंज केल्यावर सुद्धा पाण्याची फोर्स, पाण्याची पातळी म्हणजे त्यांना जेवढा फोर्सनी पाणी यायला पाहिजे तेवढ्या फोर्सनी येत नाही अजून सुद्धा. तरी सुद्धा लोक आम्हाला जे प्रश्न विचारतात, आम्ही अधिकाऱ्यांना परत बोलावलं तर ते आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची कारणं सांगतात. म्हणजे आता लोकांनी किती सहन करायचंय पाण्याविषयीचे जे संबंध आहेत ते पाण्याविषयीचे लोकांना किती त्यांनी सहन करायचंय? त्या लोकांचं पाण्याविषयी समाधान होत नाहीये. त्यांनी या पाईपलाईन्स टाकण्यासाठी लाखो रुपयाचा खर्च केलेला आहे आणि तरी सुद्धा बोलू द्या मला.
नाही, बोला ना तुम्ही, बोला.
आम्ही कधीतरीच बोलतो, आम्हाला बोलू द्या ना.
बोला बोला बोला.
रहिवासींच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी असतात, ते ऐकून घेण्यासाठी आम्ही हे बांधील आहोत त्यांना. त्यांनी खूप विश्वासाने आम्हाला निवडून दिलेलं आहे. आम्ही त्याच तक्रारी तुमच्या पुढे येऊन मांडतोय. आमच्या काही वैयक्तिक कारण काही तक्रारी आहेत त्या असं तर काही नाहीये, मांडत नाही आम्ही. लोकांना पाणी मिळणं ही आजची गरज आहे, हे तुम्ही समजून घ्या. या प्रशासनाने समजून घेणं खूप अत्यंत गरजेचं आहे. आयुक्तांनी तसे आदेश द्यावे की जेवढं पाणी सोडताय निदान ते टाइमवर तर सोडतच नाही, पण ते नियमित तरी सोडावं, जेणेकरून लोकांना ते पाणी मिळेल. माझी आपणास फक्त इतकीच विनंती राहील की पाणी आपण वेळेवर सोडा आणि नियमित सोडा. लोकांना अत्यंत गरज आहे. एवढंच बोलून मी आपले माझे दोन शब्द संपवते.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मेघाली.